नमस्कार मित्रांनो, सम्राट मराठी माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेनंतर महिलांना मोफत गॅस सिलेंडर वाटप सुरू आहे. तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर पूर्ण तुम्ही व्हिडिओ बघा, मध्ये कुणी क्लिप करू नका. कार मित्रांनो, केंद्र सरकारची प्रधानमंत्री उज्ज्वला योजना व राज्य सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लाभ घेणाऱ्या महिलांना वर्षातून तीन एल पी जीचे गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. महाराष्ट्रात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू करण्यात आली आहे. जिल्ह्यात उज्ज्वला गॅस योजनेचे तीन लाख सतरा हजार बावन्न लाभार्थी आहेत. यापैकी दोन लाख एकावन्न हजार दोनशे सत्याहत्तर लाभार्थ्यांना एक सिलेंडरच्या अनुदानाचा लाभ मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जिल्ह्यात अकरा लाख छत्तीस हजार नऊशे चौवेचाळीस महिलांचे अर्ज मंजूर झालेले आहेत. यापैकी सहा हजार सहाशे सोळा महिलांचे अर्ज जिल्हा पुरवठा विभागाकडे पडताळणीसाठी आले आहेत. अर्जाची पडताळणी करून पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्य दिले जाणार आहे. राज्य सरकारने एक जुलैपासून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काढली आहे. सोबतच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतून लाडक्या बहिणींना वर्षाला तीन मोफत गॅस सिलेंडर देण्याची घोषणा केली होती. त्यानुसार पहिला हप्ता देण्यात आला आहे. लवकरच पात्र लाभार्थ्यांना योजनेचे अनुदान बँक खात्यावर वर्गात केले जाणार आहे, असल्याचे पुरवठा विभागाच्या वतीने सांगण्यात.